नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, आनंदाची माहिती आहे आणि ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, इकडे लक्ष द्या. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज खूप महत्त्वाची माहिती दिली त्यांच्या कॅबिनेटमध्ये. तर ती माहिती काय आहे ती या योजनेच्या मार्फतून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या बहीण योजनेप्रमाणेच आता शेतकऱ्यांना DBTचा लाभ हा थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे असं माणिकराव कोकाटे यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे की आता भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि जे एजंट लोक आहेत ते शेतकऱ्यापर्यंत कुठलाही लाभ जाऊ देत नाहीत. त्यामुळे जसं लाडक्या बहीण योजनेचे पैसे त्यांच्या थेट DBTद्वारे बँक खात्यामध्ये पडतायत, तसेच पैसे आता शेतकऱ्यांना सुद्धा त्यांची जी रक्कम आहे ती थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत जमा होणार आहे. तर आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की नुकसान भरपाईची रक्कम ही थेट DBTद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ते माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की आता शेतकऱ्यांना कुठल्याही जे एजंट आहेत त्या एजंटला पैसे जाणार नाहीत, त्यामुळे आता थेट रक्कम हे DBTद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे असं एक महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचं अपडेट समोर येते. ही रक्कम एकदाच जमा होणार आहे. भ्रष्टाचार टाळण्यासाठी हा सगळ्यात मोठा निर्णय केला आहे असं माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे. त्यामुळे तुम्हाला कुठलाही काही करायची गरज नाही, थेट तुमच्या DBTद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे पडणार आहेत. सरकारी योजनेचे पैसे हे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ठीक आहे, तर लाडक्या बहीण योजनेप्रमाणे आता शेतकऱ्यांना सुद्धा आता आर्थिक मदत थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ते पण तुमच्या DBTद्वारे जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी संदर्भात खूप महत्त्वाचं अपडेट दिले, खूप महत्त्वाची माहिती दिली आणि त्या संदर्भात जे त्यांची तुमची जे शेतकऱ्यांची जी रक्कम आहे ती थेट तुमच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे जमा होणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी खूप महत्त्वाची माहिती दिली, खूप महत्त्वाचं अपडेट दिले. तर शेतकरी बांधवांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कामाची माहिती तुमच्या नातेवाईकापर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर लवकरच काही दिवसामध्ये अतिवृष्टीचं नुकसान भरपाईसुद्धा तुम्हाला तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. 2700 कोटीची तरतूद ही मराठवाड्यामध्ये केली जाणार आहे आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई तुम्हाला लवकरच भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी ही आनंदाची बाब होती की तुम्हाला तुमच्या येत्या 2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे ही रक्कम जमा होणार आहे आणि आता इथून पुढं कुठलीही रक्कम ही शेतकऱ्याच्या DBTद्वारे जमा होणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी खूप महत्त्वाची माहिती दिली, खूप महत्त्वाचं अपडेट दिले. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.